महापालिका किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा म्हटल्या तर गेल्या काही वर्षातलं निराशाजनक चित्रच समोर येतं. त्यामुळे आपल्या मुलांना खाजगी शाळांमध्ये घालण्याचा कल वाढला. आता मात्र या शाळांचं रूपच बदलू लागलंय. नाशिकमध्ये महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळा स्मार्ट आणि डिजिटल होऊ लागल्या आहेत. पाहूया याविषयी.
जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकांच्या शाळा म्हणजे कमी प्रतीचं शिक्षण, सोयीसुविधा नाहीत असं चित्र सर्वसामान्यतः दिसत असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या परवडत नसलं तरीसुद्धा बहुसंख्य पालक आपल्या मुलांना खाजगी शाळांमधून शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. मात्र महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या शाळांचं चित्र आता बदलत आहे. शासनाच्या शिक्षणविषयक नवीन धोरणानुसार डिजिटल शाळांचं रूप आता महागड्या खाजगी शाळांपेक्षा देखील खूपच चांगल्या स्वरूपाचं दिसत असल्यामुळे सामान्य घराघरातले विद्यार्थी देखील पुन्हा या डिजिटल आधुनिक शाळांकडे वळू लागले आहेत. पूर्वी विद्यार्थ्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या या शाळांमध्ये आता प्रवेश मिळण्याकरता सुद्धा प्रयत्न करावे लागत आहेत असं चित्र दिसतंय. स्मार्ट सिटी अंतर्गत नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं शहरातल्या 69 महानगरपालिका शाळांच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी राबवण्यात येत असलेल्या स्मार्ट स्कूल प्रकल्पाला राष्ट्रीय स्तरावर दुसरा क्रमांक मिळाला आहे. Economic Times Government Digital Tech Award 2023 हा पुरस्कारही नुकताच त्यांना मिळाला आहे. या पुरस्कारासाठी संपूर्ण देशभरातल्या स्मार्ट स्कूलमधून अर्ज मागवण्यात आले होते. कशाप्रकारे अभिनव पद्धतीनं डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येतो या निकषावर राष्ट्रीय स्तरावर घेण्यात आलेल्या स्पर्धेला नाशिकमधल्या उपक्रमाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालं आहे. नाशिक महापालिकेच्या अटलबिहारी वाजपेयी मनपा शाळा क्रमांक 43 मध्ये प्रथम हा स्मार्ट स्कूल प्रकल्प पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवण्यात आला. पायलट प्रोजेक्ट मनपा शाळा क्रमांक 43 मध्ये मुख्याध्यापिका छाया माळी यांच्या नेतृत्वामध्ये राबवण्यात आलेल्या या प्रकल्पात प्रत्येक वर्गासाठी 2 CCTV कॅमेरे, वर्गामध्ये पंखे, डस्टबिन, प्रत्येक वर्गासाठी नवीन रंगीत बेंचेस, टेबल, खुर्ची याशिवाय पहिली ते दहावीपर्यंतचे सर्व अभ्यासक्रम दिसणारा अत्याधुनिक डिजिटल बोर्ड लावण्यात आला आहे. शाळेच्या पहिल्या दिवसापासून विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तकं आणि इतर शैक्षणिक साहित्य मोफत देण्यात आलंय. तसंच 21 संगणक लॅब बॅटरी बॅकअपसह शाळेमध्ये सज्ज आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्यक्ष संगणकावर काम करायला मिळतंय. याशिवाय दररोज जेवणाच्या सुट्टीत सकस पोषण आहार दिला जातो. या आहारामध्ये पुलाव, खिचडी, वरण भात, उसळ भात, केळी, राजगिरा लाडू, चिक्की असं वैविध्य असतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध पोषण मूल्यही मिळू शकत आहेत.
मी एक दोन उपक्रम सुरू केलेले आहेत. त्यामध्ये दप्तरमुक्त शनिवार. दप्तरमुक्त शनिवार यासाठी आपण म्हटलं की त्या म्हणजे शनिवारी विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचं पाठीवर दप्तर आणायचं नाही. अतिशय मुक्तपणे त्याने विहार करायचा आहे शाळेमध्ये. मुक्तपणे खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम किंवा विविध प्रकारचे जे तज्ज्ञ असतात त्यांचे व्याख्यानं शाळेने आयोजित करायचे. अभ्यासाव्यतिरिक्त विद्यार्थ्याला आनंद मिळणार आहे, कारण सोमवार ते शुक्रवार अभ्यास एका अभ्यास, अभ्यास एका अभ्यास, त्याच्यातून उसंत मिळावी हा प्रामुख्याने उद्देश आहे. दुसरा जो उपक्रम मी राबवण्याचं निश्चित केलेला आहे तो म्हणजे दररोज 7 ते 9 या वेळेमध्ये पालकाने आणि विद्यार्थ्याने आणि शिक्षकांनी सुद्धा आपला मोबाईल आणि TV हा बंद करायचा आहे. याचं कारण, याच्यामागे लॉजिक असं आहे की पालक आणि विद्यार्थी यांचा संवादच होत नाही आणि तो संवाद व्हावा, त्यांच्यामध्ये सुसंवाद व्हावा.
याशिवाय मुख्याध्यापक कक्षामध्ये देण्यात आलेले कॉम्प्युटर, CCTV सुविधांमुळे मुख्याध्यापकांना शाळेच्या प्रत्येक वर्गात सुरू असलेल्या अध्यापनाच्या कामावर लक्ष ठेवणं शक्य होत आहे. त्याचबरोबर डिजिटल बोर्डामुळे प्रत्येक वर्गात प्रत्येक दिवशी किती टक्के अभ्यासक्रम शिकवला गेला त्याचं रेकॉर्डही मिळू शकतं.
कविता हे चांगले शिकले आणि मला खूप छान वाटतं. आणि कवितेतील कवीचे नाव, त्याचे फोटो, त्यांनी काय किती किती कविता लिहिले ते पण आम्हाला माहीत होते. पहिले आमचे सर शिकवायचे, पण तेव्हा आम्हाला फक्त त्यांची माहिती सांगायचे आणि त्यांचा फोटो नव्हता दिसत. आता ते पण दिसते. आणि मला गणितातील इंग्लिश, गणित सगळं समजतं आणि खूप छान छान वाटतं. आणि आम्ही वरती जेव्हा गेलतो तेव्हा कम्प्युटर लॅब तयार झाला होता, तेव्हा मला पहिले येत नव्हतं, मग माझ्या फ्रेंडने मला शिकवलं. खूप मला पण खूप छान वाटलं. मला चित्र काढायला, नाव लिहायला, निबंध लिहायला खूप छान वाटले.
गणित अभ्यासक्रम समजतो आणि इंग्लिश पण कळते आणि मला शाळेत यायला खूप आवडते. आणि आमच्या स्कूलमध्ये जर कोणाची जयंती वगैरे असली तर सर माहिती देतात, वेशभूषा करतो आम्ही आणि 26 जानेवारीला आम्ही डान्स पण बसवतो आणि डिजिटल बोर्डवरती आम्हाला यूट्यूबवरतून डान्स पण बघायला आणि आम्ही डिजिटल बोर्डवरून डान्स पण शिकलो.
डिजिटल बोर्डावर शिक्षक शिकवत असताना विद्यार्थ्यांना विषयांशी संबंधित आकृत्या, चित्र, नकाशे आणि माहिती दृकश्राव्य पद्धतीने डोळ्यासमोर दिसत असल्यामुळे शिक्षणामध्ये रस वाटू लागलाय आणि विषयाचं आकलनही त्यांना चांगल्या प्रकारे होत आहे. या सगळ्या आनंददायी वातावरणामुळे शाळेमध्ये आता विद्यार्थी अनुपस्थित राहण्याचं प्रमाणही नगण्य झालंय.
स्मार्ट स्कूल उपक्रमाअंतर्गत शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी विविध कंपन्यांनी आपल्या CSR फंडामधून निधी तसंच अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याअंतर्गत शाळेतील कॉम्प्युटरला लॅबबरोबरच शाळेच्या आवारात जपानी पद्धतीचं मियावाकी जंगल वृक्षारोपण, वेळोवेळी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धात्मक उपक्रम, वर्गखोल्यांची डागडुजी, चांगल्या प्रकारे प्रकाश व्यवस्था असे अनेक उपक्रम राबवण्यात येऊ शकले आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल वैद्य, नाशिक.